हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गुरुवार, तर मला आज जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये, कारण खूप दिवस झालं मी गेलेच नव्हते स्वामींच्या मठामध्ये, जवळजवळ एक महिना झाला असेल. आणि हे दिवाळी डेकोरेशनचं सगळं सामान मी आता काढून घेतलेलं आहे. आणि हे जे मिशोवरून मागवलं होतं मी, आणि ते सगळं धुवून स्वच्छ ठेवले. त्यानंतर ह्या पंत्यासुद्धा मी स्वच्छ केलेल्या आहेत, सगळ्या निरम्याच्या पाण्यामध्ये उकळवलेल्या आहेत, गरम पाण्यामध्ये छान असं त्याचा तेलकटपणा निघून गेला आहे. त्यानंतर मग देवपूजा करून घेतली, देवपूजा छान अशी केली. आणि ही फुलं आहेत ना, मला शेजारच्या काकूंनी दिली होती, त्यांच्या इथं ह्याचं झाड होतं, तर त्यांनी खूप आवडीने आणून दिली होती. मग म्हटलं चला इथं लावून घेऊया आपण. त्याच्यानंतर इथं जी फुलांची रांगोळी वगैरे जी काढली होती ते सगळं क्लीन करून घेतलं. इथं जे ठेवलं होतं स्टँडवरती जे उरुळी वगैरे डेकोर केलेलं ते सगळं काढलं. मनी प्लॅन्टची कुंडी धुवून घेतली, पानांवरती पाणी शिंपडलं, छान असं कुंडी पुसून घेतली. साईडला दोन हे कमळ ठेवले होते, छान वाटत होतं, डेकोरेटिव्ह वाटत होतं. आणि आल्या आल्या गेटच्या समोर हे दिसत होतं, म्हणून म्हटलं चला हे दिवाळीतील दोन वस्तू मी बाहेर तशाच ठेवल्या होत्या, जे साईडचे कमळ ठेवले होते ना ते. त्याच्यानंतर इथं तुळशीलासुद्धा थोडं उन्हामध्ये ठेवलं होतं, कारण ऊनसुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि माझी रांगोळी बिलकुल राहत नाही, सावी लगेचच पुसून टाकते, तरी पण मी काढत असते. ती पण हार मानत नाही, मी पण हार मानत नाही, ती पुसायला आणि मी काढायला. त्याच्यानंतर इथं तुळशी वृंदावन थोडंसं उन्हामध्ये ठेवलं, कारण ऊनसुद्धा गरजेचंच आहे त्याला. आणि म्हटलं चला पडले थोडंसं ऊन तर ठेवूया आपण, गेट उघडं ठेवून त्यामधून येत होतं. त्याच्यानंतर ही बाकीची सगळी कामं आवरून घेतली, कारण दिवाळीत जे जे डेकोरेशनचं सामान आपण काढलं होतं, माळा वगैरे तोरणं ते ते सगळं काढलं, सगळं पॅकिंग केलं बॅगमध्ये. त्यानंतर इथे एवढे सारे कपडे पडले होते धुतलेले, ते सगळे घडी केले व्यवस्थित, घडी करून ठेवले. त्याच्यानंतर माझा हा पूर्ण काम झाल्यानंतरचा अवतार बघा तुम्ही, एवढा अवतार झाला होता. आणि फिरून आल्यानंतर, ट्रिपवरून आल्यानंतरचे कपडे अजूनही पडले होते, ते सुद्धा मी धुवत होते रोज थोडे थोडे, कारण मुलांना बघत बघत करायचं म्हटलं की खूप अवघड होतं, कारण सावी खूप जास्त रडते. त्याच्यानंतर मग सगळी कामं आवरल्यानंतर मुलांचं खाणं पिणं झालं, डेकोरेशनचं सगळं सामान पॅकिंग करून ते झालं. त्यानंतर त्यांना थोडा वेळ पाच दहा मिनटं फोन दिला आणि मग म्हटलं परत पुन्हा एकदा आपण कपडे धुवायला आता सुरुवात करूया, कारण आता जरा ऊन पडलेलं आहे बऱ्यापैकी. गावावरून आल्यानंतर सारखा पाऊस येत होता आणि त्यामुळे कपडे काही धुतले नव्हते, म्हणजे जे एक्स्ट्राचे कपडे होते जे लागत नव्हते ते ठेवले होते कोरडे मी त्यामध्ये बॅगेतनं काढलेले. त्यानंतर मग मी इथं कपडे धुवायला बसले, कारण म्हटलं आता दोघंही म्हणजे सावी तर झोपली होती, युग बघत होता फोन, ती बघत बघत झोपते, तिचं काही नसतं एवढं. त्याच्यानंतर मग इथं पुन्हा कपडे धुवायला सुरुवात केली. त्यानंतर सगळं आवरून मला मठामध्ये जायचं होतं आणि युगलासुद्धा मला फुटबॉलला सोडायचं होतं. मग म्हटलं दोन्ही कामं माझे एकत्र होतील. आणि आज यांना यायला उशीर होणार होता, म्हणजे जवळजवळच युगचा फुटबॉलचाच टायमिंग होणार होता. त्यांनी मला सांगितलं होतं तसं की मला आज जमणार नाही युगला सोडायला, म्हणून म्हटलं चला आता आपली कामं सगळी आवरून मग आपल्यालाच जायचं आहे युगला सोडायला.
त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग मी ड्रेस वगैरे चेंज केला, सगळं आवरलं, माझं आवरलं, युगचं आवरलं, सावीचं आवरलं आणि हे आले होते. युगला फुटबॉलला सोडायला पाच मिनटं राहिले होते तेव्हा हे घरी आले होते. म्हटलं आता त्यांना काही होणार नाही जाणं, तर म्हटलं मीच जाऊन सोडून येते. गाडीवरती दोन्ही मुलांना घेतलं टू व्हीलरवरती आणि मग निघाले सोडायला. युगचं तुम्हाला अकॅडमी दाखवते मी, जे की त्याला फुटबॉलची लावलेली आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्ससाठी जागा नाही आहे. आणि आता आम्ही पुढच्या वर्षी त्याचे स्कूल चेंज करणार आहोत, कारण एवढ्या वर्ष त्याला मी इथंच ठेवलेलं आहे सोसायटीमध्येच, सावी लहान असल्यामुळं. मग आता पुढच्या वर्षी मी चेंज करणार आहे त्याची. आणि इथं ॲबॅसा स्कूल म्हणून आहे, जिथं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आहेत. क्रिकेट आहे, हँडबॉल आहे, फुटबॉल आहे, जे तुम्हाला काही म्हणजे स्पोर्ट्स अकॅडमी लावायची असेल त्या सगळ्या अवेलेबल आहेत. नंतर त्याला सोडलं आणि मग निघालो आम्ही जवळच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये. ॲक्च्युली आमच्या इथे दोन तीन मठ आहेत जे खूप जवळ आहेत, म्हणजे आम्हाला मग जेव्हा मला जिकडे जायची इच्छा होईल ना तेव्हा मी त्या मठामध्ये जात असते. आणि त्या रोडनी जाताना असं कधीच होत नाही की मी तिथे थांबत नाही, असा काही वार बघत नाही स्पेसिफिकली की गुरुवारच आहे आणि गुरुवारच जायला पाहिजे. ज्या दिवशी आपण तिथून जाईल त्या दिवशी मी मठामध्ये जाऊनच येते. आणि सावीलासुद्धा खूप जास्त आवडतं, म्हणजे तिला पण आवडतं स्वामींच्या मंदिरामध्ये जायला. कधी जर आम्हाला वेळ नसेल किंवा कधी आमच्या डोक्यात नसेल तर ती स्वतःहून आठवण करून देते ह्यांना किंवा मला की मम्मा स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा पप्पा स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही त्या स्वामींच्या मंदिरामध्ये गेलो आणि आम्हाला वाटलंच नव्हतं की आम्हाला म्हणजे आरती भेटेल म्हणून, कारण आम्ही दर्शन घेऊन लगेच येणार होतो, कारण युगला मला घेऊन जायचं होतं, पण टाईम होता युगला म्हणून म्हटलं चला. मग सगळ्या देवांच्या आरती, शंकराची, दत्तगुरूंची, स्वामींची, गणपती बाप्पांची, देवीची सगळ्या आरती आम्ही इथं घेतल्या. आणि एवढी जास्त रांग लागली होती दर्शनासाठी आणि आम्ही आतमध्ये बसलो होतो, त्यांनी गेट बंद केलं होतं आणि सावीला घरी जायची इच्छा झाली होती, पण म्हटलं आता बसलोच आहोत तर दर्शन घेऊनच जाऊया समोरून. मग खूप जास्त गर्दी असल्यामुळे ती रडायला लागली, म्हणून मग मी इथून स्वामींचं दर्शन घेतलं. तरी रांगेत थांबलो परत एकदा, तिथूनसुद्धा स्वामींचं दर्शन घेतलं, छान असं प्रसाद घेतला तिथं, कारण सावीला खूप जास्त वेळ इच्छा झाली होती तिथला प्रसाद खायची, ती सारखी रडत होती. मग तिच्यासाठी बनाना घेतला आणि इतर पण प्रसाद असतो, पेढा असतो, जे काही तुम्ही द्याल ते सगळं प्रसाद तिथं वाटतात. त्याच्यानंतर छान असं दर्शन झालं, मग घरी आलो. मग घरी आल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली माझी. त्याच्यानंतर मी कोकणातून काही मसाला आणला होता नॉनव्हेजसाठीचा आणि हे आणलं, आमसूल आणलं होतं, जे की आपण आमटीसाठी वापरतो किंवा आंबट जे आपल्याला आवडतं ना पदार्थ बनवायला त्याच्यासाठी वापरलं जातं. मग ते आमसूलचं एक पॅकेट आणलं होतं आणि वाडेकर बंधूंचे मसाले आणले होते, जे की ते ऑनलाईनसुद्धा प्रोव्हाइड करतात आपल्याला घरपोच, तर आम्ही तिथून घेतले होते. त्याच्यानंतर मग मी आजचा मेनू बनवला होता, आम आमटी, भात, फ्लावर बटाट्याची भाजी, चपाती आणि मस्त असं दूध खीर बनवली होती. तर असा होता आजचा साधा सिंपल असा मेनू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाता का ते सुद्धा सांगा. आणि भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Then like, share आणि सबस्क्राईब.